मी संजय ससाणे, प्राचार्य, Institute of Driving Training and Research. मित्रांनो, रस्ते अपघात हा आपल्या सगळ्यांसाठी एक जटिल प्रश्न आहे. यासाठी जे महत्त्वाचे घटक आहेत, रस्ता, वाहन, वाहन चालक यांना सगळ्यांना एकत्र आणण्याच्या दृष्टीने आमचे ऑस्ट्रेलियातील मित्र श्रीयुत गुरु उर्फ मंदार ताम्हणकर यांनी त्यांचा bike journey, two wheeler journey ऑस्ट्रेलियामधली यावर एक विशेष पुस्तक प्रकाशित करायचं ठरवलेलं आहे. त्याचा प्रकाशन सोहळा आणि त्यासोबत या क्षेत्रातले भीष्म, रस्ते वाहतूक, रस्ते बांधणी क्षेत्रातील मी भीष्म म्हणेल श्रीयुत विजय जोशी यांना ऑनर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचं रस-, रस्ते वाहतुकीच्या नवीन तंत्रज्ञानाविषयीचं मार्गदर्शन आपल्या पुणेकरांना लाभणार आहे. मी यानिमित्त अपील करतो, सिव्हिल इंजिनिअरिंग, ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग, त्याचबरोबर रस्ते वाहतूक क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी, सुज्ञ पुणेकर या सर्वांनी, अ, शनिवारी वीस सप्टेंबर वीसशे पंचवीस रोजी दुपारी चार ते आठ या वेळामध्ये I M A hall, Nitu Mandke सभागृह इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आता जे आपण रोड कंडिशन भारतामध्ये, बेसिकली मी पुण्याचा आहे, तर पुण्यामध्ये आपण रोड कंडिशन आणि सगळं बघतोय, अं, तर आपल्याकडे अवेअरनेस येणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतोय. तर बेस आमचा हा राहणार आहे की या युथ युथ बरोबर आपण जास्तीत जास्त काम करून रोड आणि सेफ्टी या विषयावर आम्ही काम करणार आहे. आणि न- निश्चितच मला पूर्णपणे खात्री आहे, कारण का मी ऑस्ट्रेलिया जरी असून वीस वर्ष तरी मी मूळचा भारतीय आहे आणि भारतात पुण्याचाच आहे. त्याच्यामुळे मला इथलं ट्रॅफिक कसं चेंज होत गेले आणि त्या ट्रॅफिकची कोंडी कशी होत गेली हे मी डोळ्यांनी बघितलंय आणि ते सोडू पण आपण कशी शकतो त्याच्यावर आमच्याकडे भरपूर सोल्युशन आहेत. आपल्या प्रत्येक चौकात जाऊन काम करावं लागेल तेव्हा हे होईल. ग्राउंड लेवलला खूप काम करावं लागेल, प्रत्येकाने अवेअर व्हायला लागेल. शून्य अपघात ही माझी जबाबदारी अशी एक मी स्लोगन तयार केली दोन वर्षापूर्वी आणि सेफ्टी ही आपली स्वतःची जबाबदारी असं धरून आपण जर सुरुवात केली तर हे नक्कीच शक्य आहे. धन्यवाद.